लाईव्ह कॅन्सल झाली आपली आणि त्याच्यामुळं माहिती द्यायची थोडी अर्धवट राहिली. आणि आज पिसार्वे मैदानामध्ये नक्की तुम्ही आता टायटल थंबनेल बघून आला असेल कोण कोण येणार. तर आज भरपूर लोकांची चर्चा आहे की पिसार्वे मैदानामध्ये कुठल्या कुठल्या गाड्या होतील आणि त्याच्यासाठी लाईव्ह येण्याचा एक प्रयत्न केला आहे. आणि मैदानामधला पण व्हिडिओ येईलच थोड्या टायमामध्ये, जसं मी मैदानामध्ये पोहोचेन. तर चला, घरातून निघलो होतो, जाता जाता बरं पालेगाव एक्सप्रेस बादल या सीझनला खूप चर्चेत असणारा बैल यांच्या दावणीला आलो आहे मी आणि त्याच्यासाठी थोडासा बरं लाईव्ह शूट करूया एक, कारण नेहमी बघतो आपण लाईव्हवर भरपूर साऱ्या प्रश्नाची उत्तरं भेटतात आणि कमेंट करायला भेटतात सरना की काय होतं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता त्याला तयार करतात आणि एक बैल चर्चेत येतो मित्रांनो, त्याच्या मागची जी मेहनत असते ना ती भरपूर कमी लोकांना, आता जे शर्यत शौकीन असतात त्यांना फक्त ते फक्त चॅनलवरती जे लाईव्ह असतात, यूट्यूबचे लाईव्ह असतात, शर्यतींचे मैदानाचे, ते लाईव्ह बघल्यानंतर त्यांना खाली ते पलताना दिसतात बैल, पण त्याच्या पाठीमागं किती जणांची मेहनत असते ती आपण बघू शकता. कारण खूप सारी लोकांना आज या बैलांच्या पाठीमागं येतात, त्याचे चाहते बनतात, कारण कुठं ना कुठं त्या बैलाची आवड निर्माण होते मित्रांनो. पण बैल शून्यातून वरती जेव्हा येतो तेव्हा त्याला लोक पसंत करतात. तो पळतोय, त्याच्या पलाच्या जोरावर तो पुढे येतो,
साईडला बी मार ना. ते तीन आहेत ना त्या आधी.
तर त्याच्यानुसार बैल चर्चेत येतो.
दोनच मार मधील. मोठा आहे त्याच्यात थोडा.
बादल पण तुम्ही बघू शकता, आज खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळून खूप चर्चेत आला आहे.
बस बस.
जसं आता मागं काकारवालच्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं असेल, बादल मथुर 1001 सोबतसुद्धा पळून एक मोठी बिंजोर झाली तिथं, त्या बिंजोरमध्ये पण गुलाल घेतला बादलनी. आणि बादलचं मित्रांनो या सीझनला खूप मोठं नाव होतं आहे, कारण बैल चर्चेत आला आहे तो त्याच्या पळण्याच्या जोरावर. आणि जसं आता बिंजोरचा आपला खेळ थोड्या दिवसातच बाकी राहिला आहे, पाऊस पडल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे बिंजोरमध्ये आपल्या खेळ बंद होतं इकडं पावसामुळं, कारण पाऊस पडतो मुंबईला खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळं बैलं जातात घाटावर. तर चला सर्वांच्या कमेंट पण बघतो आता काय काय आहे. बादल किंग मेकर, नक्कीच मित्रांनो बापगावच्या बादलची मुलाखत घे दादा, लवकरच तुम्हाला बघायला भेटेल बापगावच्या बादलची मुलाखत. मथुर आला आहे का? मथुर पण कदाचित आज असेल किंवा नसेल, त्याचं कन्फर्मेशन नाही, कारण कालच एकविरेला कालच गेलेला मथुर, त्याच्यामुळं मथुरची कन्फर्मेशन तुम्हाला मैदानात गेल्यानंतर. मैदान कुठं आहे? मैदान आज पिसार्वे मैदान आहे आणि खूप चांगला मैदान, मैदानाचा खूप सारा नाव होतं आहे.
तिथं मोठ्या मोठ्या लढती पाहायला मिळतात. सर्व बैला असणार आहेत तिथं. बादल असेल. आज या सीझनला मुंबईमध्ये जी पळतात ती बैला तिथं नक्कीच तुम्हाला. पिंजोरचा बादशाह सुंदर 91 91 नक्कीच सुंदर पण असेल तिथं. परपटची मुलाखत लवकरच परपटची मुलाखत मला वाटतं आज घेईन, कारण ते दादा पण मला बोलवलं त्या दिवशी. सुंदर 91 91ची मुलाखत भरपूर वेळा मी केला. विश्वनाथ दादाला मी सांगितलं की एखादी मुलाखत होऊन जाऊ दे, पण त्यांना आवडत नाही सोशल मीडियावर यायला, पण तरी मी प्रयत्न करीन की लवकर सुंदरची मुलाखतसुद्धा घ्यायची. पैरा कोणासोबत आहे बादलचा? बादलचा पैरा दाखवतो तुम्हाला. बादलचा पैरा तुम्ही बघू शकता. नवीन खरेदी आलेली आहे आणि आज याचा पण फेरा बादलच्या सोबत कदाचित आपल्याला मैदानात पाहायला मिळेल. त्याहीच नवीन खरेदी केलेली आहे. याचं नाव काय? सुंदर. आज बादल आणि सुंदरचा पैरा पण बघायला मिळेल. खूप सारी वासरं त्यांच्या दावणीला येतात आणि शर्यतीसाठी कुठला पैरा असेल तो आपल्याला माहिती नाही, कारण मित्रांनो मुलाखतीमध्ये पण आपण जेव्हा विचारतो तेव्हा गाडा मालक पैरं सांगत नाही, कारण मुंबईचा खेळच असा आहे की त्याच्यामध्ये पैरं गुपित ठेवतात, जेणेकरून मैदानात गेल्यानंतर जेव्हा गाडी पळतोय त्यावेळेला आपल्याला माहिती पडतो पैरा कोण असतो तो. बघा किती शांत, पण बादल खूप ॲग्रेसिव्ह आहे. जरी आता तुम्हाला शांत दिसत असेल तरी पण तो ॲग्रेसिव्ह खूप आहे. चला या सर्वांनी, आज मैदान खूप चांगला होतं आहे आणि मी पण पोचणार आहे थोड्या टायमामध्ये आणि बादलसुद्धा तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. बादलची कदाचित मोठी बिंजोरसुद्धा पाहायला मिळेल. महबूब एक 8001मध्ये पण आता मागं एक बिंजोर झाली बादलची, तिथं पण गुलाल झाला. चला मित्रांनो, आता मी पण पोचतोय, तुम्ही पण या आणि जे कोणी असतील बैलगाडा शर्यत शौकीन त्यांना माझ्या चॅनल करून खूप खूप शुभेच्छा. जसं तुम्ही या बैलांना प्रेम देतात ना, नेहमी त्यांना प्रेम द्या. सर्व बैला सेमच असतात, कोणी कमी पळतोय कोणी जास्त पळतोय. जो जास्त पळेल त्याचं जास्त नाव होतं आहे, कमी पळेल तो पण त्याच्या मागं पण खूप सारी मेहनत करतात लोक की तो बैल पण नावारूपात यावा. चला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटू आता थोड्या टायमामध्ये मैदानात.